हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आहे धुलीवंदन आणि आम्ही काही व्हिडिओ शूट केले, त्यामुळे आधीच कलर लावून झालाय. टिया उठत नव्हती तरी टियाला उठवले. तर आम्ही मागच्या वर्षी तर खेळलीच नाही, त्याच्या मागच्या वर्षी आम्ही व्हाईट कलरचे घातले होते तिघांनी पण, पण यावेळेस आम्ही पिंक घातलाय, पिंक. आणि आमची टिया बेबी पण पिंकी.
लाव आता, लाव मम्मीला लाव ना.
टियाला व्हिडिओमध्ये घेतलं नाही आम्ही, म्हणून टिया बोलणार नाही. हा चला आता हॅपी होली करायची टियाच्या.
मग काय करायचं तुला? कसं करायचं मग?
मला लावते का तू?
हा, लाव लाव लाव.
तिला नकोय, मला लावणार आहे थोडं. पुसून लागते, तसेच लावायचं असतं टिया,
पुस ना, थांब थांब थांब, नाही ते पुस म्हणायली. थांब थांब, पुसली मग.
पुसून लागते ग, तसंच लावायचं असते. टियाला ना मग ते पहिलं पुस आणि नंतर लावायचा. मग अशी आम्ही व्हिडिओ बनवताना तसं केलं ना, म्हणून तशी म्हणते ती आहे ना.
लाव आता.
हा पुसलं, चल लाव. Happy Holi. Thank you
Happy Holi.
thank you. तुला लावू का?
नको.
थोडं लावते ना.
नको. Happy Holi.
Happy Holi Tiya, happy Holi.
नको.
थोडा लावलाय, थोडा थोडा.
तुला आवडत नाही का?
मग
खबर नाही, डॅडी लाव आता, डॅडी लाव, डॅडी लाव, डॅडी लाव ना, डॅडी लाव बाबा, लाव डॅडी लाव.
मला लाव ना मला. बरं पुसू का? पुसू का?
बरं पुसा पुसा.
पुसला, हे बघ पुसला, हे बघ पुसला.
अगं मग सगळे लावणार तिकडे कलर, मग तशीच येणार का तू?
नाही, नको.
थांब इथं कर. मग काय,
मग कसे मग?
मग रडते का तू तिकडे जाऊन?
आता आम्ही सोसायटीमध्ये कलर खेळायला जाणार आहेत.
रडायचं नसते. सोसायटीवर काही दिसेना कलर. चला चला,
दिसतो, चला लाव ना टिया. डॅडीला नाही का लावणार तू?
मी थोडं, मला लाव ना थोडा.
डॅडीला लाव ना आपल्या.
Happy Holi.
Thank you, thank you.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi,
Very good girl.
happy Holi. चलो
चला आता आपला एक फोटो निकालो. इधर आ जाओ टिया के पास थोडा. बरोबर टिया समोर.
इकडे बघ, इकडे.
चला
हॅपी होली.
चला आता बाहेर खेळायचं, बाहेर.
हा, बाहेर खेळायचं, bye.
चलो let's go, bye.
हे बघ, असे पकडायचे, मागे ओढायचे. घे घे घे, मारू का तुला? हे बघ,
डॅडी मारते, प प प डॅडी मारते टियाला.
पडशील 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 पडशील.
बघा सगळेच जण आले, आता टँकर सुद्धा आले पाण्याचे. काय झाले टिया?
हे घे, हे घे, संपलं पाणी. मम्मीला कर, मम्मीला. थांब, मी करतो तुझं व्हिडिओ आता. मम्मीला का? थांब.
थांब, इकडे बघ.
फायनली कलर खेळून आम्ही घरी आलोय आणि मोबाईल पण जास्त काही म्हणजे वापरला नाही तिकडं, कारण पाण्याने खूप खराब होतं. सगळ्यांनी पाणी वगैरे खेळ पूर्ण ओलं केले. तर आता ते दोघं गेलेत आंघोळीला, आता मी पण जाणार आहे. तर अशा प्रकारे छान मस्त होळी झाली. बराच वेळ अजून पण चालू आहे, पण आता टिया लवकर उठली होती आज, तर त्यामुळे तिला झोप येत होती, म्हणून मग म्हटलं चल. ती म्हणत होती मम्मी झोपायची आणि आता बस झालं. आम्ही गेलो होतो 9ला, आता 11:30 वाजले, 2.5 तास झाले तरी. तर चला आता पटकन आंघोळ करूयात आणि मग भेटू. चला.
प्रदीप खाली गेले, आता आंघोळ केली होती तरी.
आम्ही तिघांनी पण आंघोळ करून बाल्कनीमध्ये आलो होतो, कारण कोणाचा आवाज येतोय म्हणून खाली पाहण्यासाठी. तर तेवढ्यात हे सगळे बाकीचे खाली फ्रेंड्स आले होते आणि त्यांनी पाहिलं, त्यांना कळालं की आंघोळ केली आहे. मग त्यांनी बोलूनच घेतलं. तर मग ते म्हटले की आम्ही वरती येऊ. मग त्यापेक्षा म्हटलं जा परत एकदा, काही हरकत नाही. तर त्यामुळे मग ते खाली गेले होते आणि त्यांच्यासोबत टियासुद्धा मग मागे लागली म्हणून ती पण गेली. तर खूप जोरामध्ये त्यांनी असं अंड फोडला. तसं तर त्यांनी सगळ्यांनीच तिकडे खेळलेली आहे होळी, रंगपंचमी, कलर्स वगैरे, पण तरी पण परत अजून बघा बोलून सगळ्यांना अजून असंच अंडे फोडत आहेत आणि यांच्यासोबत जातात अंडे फोडणे. अशा प्रकारे यांचं चालू आहे. परत सगळ्यांना असं रंग लावणे, कलर भरवणे अंगावरती सगळं. तर आता परत हे आता थोडा वेळ अजून खेळतील आणि मग नंतर घरी येतील. तर हे बघा टिया पण मध्ये मध्ये इकडे करत होती. तर अशा प्रकारे मस्त असा पूर्ण दिवस गेला आणि हा दुपारचा टायमिंग होता 12 ते 1च्या दरम्यानचा. असं चालू आहे यांचा अजून बराच वेळ. मग मी तिथेच होते बाल्कनीमध्ये, तर मग त्यांचा पण घेतलं की कसं काय काय चालू आहे आणि मी पण मस्त पाहत होते.
आंघोळ करून आत्ताच झाली होती, आम्ही जेवण पण केलं आणि तेवढ्यात हे खाली गेले बघा.
नंतर आम्ही म्हणजे आंघोळ झाल्यानंतर लगेच जेवण वगैरे पण केलं होतं आणि नंतर बाल्कनीत पाहिलं तर तेवढ्यात सगळा हा कार्यक्रम झाला.
सगळ्यांनी आवाज दिला, आम्ही बाल्कनीत असं चालू होतं पाहिलं.
प्रदीप आंघोळ करून कलर खेळायला गेलेत आणि आता टियाला आणून सोडले घरी. हे बघा, हे टिया आमची बघा कशी दिसते, कशी दिसते टिया. कुठे गेली होती, कुठे गेली होती सांगत नाही का? कुठे गेली होती सांग ना. तर आता टियाला परत आंघोळ घालून घेऊया आता आपण. चलो होळी खेळली का सांग ना, कशी असते हॅपी होळी सांग ना. सकाळी आधी नको म्हणत होती ती, आम्ही जेव्हा तिला घरी कलर लावून काही व्हिडिओ बनवत होतो तेव्हा, आणि नंतर पाहिलं असेल तुम्ही व्हिडिओ कशी रडत होती. आणि तिकडे गेल्यानंतर फुल राडा होता टियाचा, हो ना? कसला राडा आहे आमचा, राडा कसला आहे राडा. तर चला तिला आधी आंघोळ करून घेते, आता सगळ्या घरामध्ये कलर होईल, परत आवरायला अजून सुरूच. मग चला.